श्री स्वामी समर्थ. आपला मुलगा सतत चिडचिड करतो, मुलाची प्रगती होत नाही, यासोबत मुलगा आपला ऐकत नाही, मुलाच्या काही आरोग्याच्या समस्या आहेत किंवा पतीच्या आहेत, मुलाचं सतत सततचा आजारपण असेल. अहो मंडळी, उद्या आले आहे नरक चतुर्थी. या नरक चतुर्थीला जर आपण काही उपाय केला याचं निश्चित फळ आपल्याला मिळत असतं. मग आपल्याला काय करायचं तर बघा, उद्या अमावस्यासुद्धा आहे आणि उद्या सोमवती अमावस्या आहे. मग यामुळे तुम्ही जर हा उपाय केला तर निश्चित तुम्हाला काही ना काही याचा जो फरक आहे तो जाणवणार आहे. उपाय कसा करायचा, तो उत-, उपाय आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. आपल्याला एक ताटी तांदूळ घ्यायचा आहे, त्यानंतर तो जो तांदूळ आहे तो शिजून घ्यायचा आहे. शिजवताना त्यामध्ये मीठ किंवा तेल जे आहे ते घालायचं नाही. त्यानंतर आपल्याला त्याचा भात तयार करायचा आहे. एका प्लेटमध्ये तो भात घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर थोडंसं दही टाकायचं आहे, त्यावर थोडंसं कुंकू टाकायचं आहे आणि एक कापराची वडी ठेवायची आहे. आपल्या मुलावरून मुलीवरून प्रत्येकावरून सात सात वेळा आपल्याला उतरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कापूर शांत झाल्यानंतर आपल्या टॉयलेट किंवा बाथरूममध्ये जी प्लेट आहे ती तशीच ठेवून द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी एकवीस ऑक्टोबरला जो भात आहे तो बाहेर, अ, थोडासा दूर नेऊन टाकायचा आहे. असं केल्याने मुलांच्या प्रगतीमध्ये, अ, वाढ होणार आहे, मुलांची जी नकारात्मकता आहे ती दूर होणार आहे, घरातली कटकट, वाद विवाद, इडापिडा सर्व सर्व दूर होणार आहे. अतिशय साधा पण अतिशय प्रभावी उपाय आहे, कारण ही आ-, जो दिवाळी आहे हा वर्षातला सर्वात मोठा सण आहे आणि सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. नक्की हा उपाय करा, नक्की तुम्हाला रिझल्ट भेटेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.